डिप्लोमा 2025-26 म्हणजेच ज्याला आपण पॉलिटेक्निक असं म्हणतो, यासाठी आता कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याची नवीन नोटिफिकेशनही आलेली आहे. म्हणजेच 2025-26 डिप्लोमा ॲडमिशनसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याची नोटिफिकेशनही आलेली आहे, ती आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला जर डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही अगोदरच ती पूर्ण डॉक्युमेंट हे काढून ठेवू शकता. तसेच आपण पूर्ण ॲडमिशन प्रोसेसबद्दल पूर्ण व्हिडिओ टाकणार आहोत, तर तुम्ही आपल्या चॅनल किंवा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करू शकता, तेथे तुम्हाला डिप्लोमाची पूर्ण अपडेटही येत राहील. आता अपडेट बघण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथे आल्यानंतर बघा, सगळ्यात खाली आल्यानंतर तुम्हाला इथे 9/5/2025 ला नोटिफिकेशन आलेली आहे, ती इथून बघा. प्रवेशासंबंधी महत्त्वाची सूचना, शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील तांत्रिक व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. तर इथे डाउनलोडमध्ये या लोगोवरती क्लिक करून तुम्ही PDF ही बघू शकता. ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील मिळेल किंवा तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती देखील मेसेज करा, तिथे तुम्हाला ही सेंड केल्या जाईल. इथे बघा, आता सगळ्यात सुरुवातीला 8 मे 2025 डेट आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील तांत्रिक व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. इथे बघा, आता सुरुवातीला प्रथम वर्ष आहे, थेट द्वितीय वर्ष आहे म्हणजेच पोस्ट HSC व तसेच जे दुसरे कोर्सेस आहेत ते पूर्ण इथे मेन्शन केलेले आहेत. कोणकोणते कोर्सेस आहेत डिप्लोमामध्ये ते तुम्ही पूर्ण बघू शकता. तसेच डिप्लोमावरती आपण स्पेसिफिक व्हिडिओ टाकलेला आहे की ज्यामध्ये तुम्ही 10वीवरती डिप्लोमा किती वर्षाचा असेल, 12वीवरती किती वर्षाचा असेल तो देखील तुम्ही पूर्ण बघू शकता व निवडू शकता की तुम्हाला पॉलिटेक्निक करायचं आहे का नाही. तर आता इथे बघा, खाली डॉक्युमेंट दिलेले आहेत. यामध्ये बघा, सुरुवातीला जात प्रमाणपत्र आहे. जे कास्टमध्ये येतात त्यांना जात प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, जात वैधता प्रमाणपत्र आहे. यामध्ये बघा टीप दिलेले, इयत्ता 10वी व 12वी नंतरच्या पदविका प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक नाही, मात्र प्रथम वर्ष पदविका किंवा द्वितीय वर्षातील पदविका अभ्यासक्रमाच्या राखीव जागेवर प्रवेश मिळालेल्या मागासवर्गीय उमेदवाराने प्रवेश मिळाल्यापासून 1 महिन्याच्या आत जात जमात प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी संबंधित जात जमात पडताळणी समितीकडे योग्य भरलेला अर्ज सादर करावा लागेल. तर ही इथे टीप दिलेली आहे. तसेच पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाच्या मागासवर्गीयांसाठीच्या राखीव जागेवर प्रवेशासाठी मागासवर्गीय उमेदवाराने जात जमात वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती व्यतिरिक्त उर्वरित सर्व मागासवर्गीय उमेदवारांसाठी दिनांक 31 मार्च 2026 पर्यंत वैध असलेले नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र म्हणजेच नॉन क्रिमीलेयर सर्टिफिकेट हे तुम्हाला काढायचं आहे, जे की 31 मार्च 2026 पर्यंत व्हॅलिड असेल. फक्त ज्यांच्या कास्टसाठी लागू आहे त्यांनी नॉन क्रिमीलेयर सर्टिफिकेट हे काढायचं आहे. त्यानंतर राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र म्हणजेच नॅशनॅलिटी सर्टिफिकेट. आता नॅशनॅलिटी व डोमिसाईल सर्टिफिकेटसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात यावर देखील आपण सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे.
ते बघून तुम्ही डॉक्युमेंट देऊन तो पूर्ण काढून घेऊ शकता. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे. TFWS योजनेअंतर्गत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी सक्षम प्राधिकारी यांनी निर्गमित केलेले. तर आता TFWS एक सेपरेट कोटा असतो, त्यावरती तुम्हाला आणखी माहिती पाहिजे असेल तर आपण सेपरेट व्हिडिओ टाकू. तसेच इन्कम सर्टिफिकेट काढण्यासाठी आपण व्हिडिओ टाकलेला आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. तसेच EWS देखील आहे. तुम्हाला EWS मधून फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला EWS certificate काढणं गरजेचं आहे. यावरती तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, यावरती देखील आपण व्हिडिओ हा टाकू. त्यानंतर कॅन्डिडेट दिव्यांग असेल तर दिव्यांगाबाबतचे प्रमाणपत्र हे लागणार आहे. तसेच सैन्य दलातील डिफेन्स म्हणजेच संवर्गातून प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांच्या प्रवेशासाठी माहिती पुस्तिकेत दिलेले सक्षम प्राधिकारी यांनी निर्गमित केलेले प्रमाणपत्र. त्यानंतर आधार क्रमांक व संलग्नित बँक खाते म्हणजेच शिष्यवृत्ती, शुल्क प्रतिपूर्ती इत्यादी योजनांसाठी रक्कम थेट लाभार्थींच्या खात्यात जमा होण्यासाठी आवश्यक, म्हणजेच पुढील स्कॉलरशिपसाठी तुमच्या अकाउंटमध्ये येत असते, त्यासाठी तुम्हाला आधार नंबर आणि तुमच्या बँकेशी आधार कार्ड जोडलेलं पाहिजे, असं एक बँक खाते तुम्हाला लागणार आहे. तसेच वर्किंग प्रोफेशनल करिता अनुभव प्रमाणपत्र व ना हरकत प्रमाणपत्र देखील लागणार आहे. ज्यांना वर्किंग प्रोफेशनल योजनेअंतर्गत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी नोंदणीकृत उद्योग आस्थापना, खाजगी, सार्वजनिक, मर्यादित कंपनी, MSME अशा ठिकाणी नियमितपणे एक वर्ष काम करीत असल्याबाबतचे अनुभव प्रमाणपत्र, तसेच सदरील अभ्यासक्रमास प्रवेश घेण्यासाठी संबंधित आस्थापनेचे ना हरकत प्रमाणपत्र देखील लागणार आहे. तर या प्रकारचे इथे डॉक्युमेंट हे दिलेले आहेत. या PDF ला तुम्ही पूर्ण वाचू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देखील लिंक आहे, तिथून देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच इथून पुढील पूर्ण प्रोसेसबद्दल आपण व्हिडिओ टाकणार आहोत. तुम्हाला जर माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.